फाट्यापर्यंत पूर्ण झालेला आहे. परंतु पिंपळा फाटा ते अहमदपूरच्या मध्ये तीन ठिकाणी टावर लाईन त्या रोडला क्रॉस करते आणि म्हणून ड्रायव्हर्शन मधून वाहनं जातात. कोपरा गावाजवळचा जो जुना ब्रिज आहे त्या ब्रिजवरून ही वाहतूक चालू आहे. नवीन बांधलेला ब्रिज वापरत नाही, त्याच्यामुळं खाली रस्ता मोटरेबल नव्हता, अनेक ऍक्सिडेंट झाले होते आणि म्हणून आम्ही गेले तीन वर्ष हा रस्ता पूल उपयोगात आणावा म्हणून पाठपुरावा करत होतो. ठेंगडे साहेब, chief engineer, Konkan Bhavan national highway यांची भेट घेतली. अनिल गायकवाड साहेब यांची सुद्धा भेट घेतली, M D M S R D C. त्या दोघांनी चर्चा करून तो रस तो पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा प्रयत्न केला. बैठकीमध्ये ठेंगडे साहेबांची चर्चा केली असताना सांगितलं की टावर लाईनचं काम शिफ्ट करण्यासाठी थोडासा वेळ लागेल, तुर्तास आम्ही त्या कोपरा गावच्या ब्रिजला हॉटमिक्सने ड्रायव्हर्शनला हॉटमिक्स करून देतो आणि रस्ता मोटरेबल करून देतो. आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तो रस्ता मोटरेबल झाला, खूप चांगला झाला, वेळेत त्यांनी शब्द पाळला. म्हणून M S R D C M D Gaikwad साहेब, आदरणीय फेंगडे साहेब, आदरणीय गडकरी साहेब या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि कुणी या रस्त्याकडे इतर नेत्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्या भागातल्या लोकांना त्रास झाला, त्याबद्दल मी नागरिकांची क्षमा मागतो. आणि हा रस्ता पूर्ण करून दिल्याबद्दल दोन्ही अधिकाऱ्यांचा, गडकरी साहेबांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहतात लोकनेता मराठी न्यूज. मी गणेश मुंडे. अहमदपूर कोपरा या रस्त्यावर आपण आहात आणि कोपऱ्याच्या कामासंदर्भात आपण नागरिकाशी संवाद करणार आहात कोपऱ्यातील. काका, पहिलं रोडचं काम कसं होतं ना आता कसं झालं आणि कुणामुळे झालं?
पहिले खड्डे होते, पहिले खड्डे होते आणि खड्डे असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी मोटरसायकली स्लिप व्हायच्या. बारीक वाहन जाऊ लागलं, एक मोठा ट्रक फिरीक आले त्याला त्रास व्हायचा. मग इथं बऱ्याच ठिकाणी स्लिप हो गाड्या पडल्या. गुत्तेदाराकडे बी बऱ्याच ठिकाणी तक्रारी केल्या. गुत्तेदारांना म्हणलं माझ्यानं होत नाही, म्हणलं खर्च जास्त लागत आहे म्हणलं आणि ह्याचं बिल निघत नाही असं म्हणले.
मग कुणाकडे गेला?
मग पुन्हा मग शेवट माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांना सांगितले की साहेब, हे डांबर रोडचं जे काम आहे खालून तात्पुरतं का होईना आपण वरला पूल हुजेतोवर तोवर तयार करा म्हणून सांगितलं होतं. मग त्यांनी पाठपुरावा करून हे काम सध्या डांबर रोडचं काम झालेलं आहे.
हाय व्होल्टेजच्या.